नमस्कार. श्रीकलाने खूपच घाणेरडा प्लॅन केलेला असतो. मोठ्या बाईंच्या जीवाशी खेळ करत असते. ती म्हणत असते, अधोक्षज दादा जाऊन झोप आता. उद्या स्वतःच्याच आईच्या चितेला अग्नी द्यायचा आहे. आणि ती वेड्यासारखी हसत असते. तर इकडे मोठ्या बाईंना कसं तरी होत असतं. त्याच वेळेला इंदू मोठ्या बाईंजवळ येते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई काय होतंय तुम्हाला? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला समजत नाहीये मला काय होतंय ते. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज शांत राहा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अगं मला श्वास घ्यायला त्रास होतोय, मला समजतच नाहीये काय होतंय ते. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज प्लीज घाबरू नका, सगळं व्यवस्थित होईल. मोठ्या बाई प्लीज स्वतःला शांत ठेवा. तेवढ्यात मात्र इंदू पप्प्याला फोन लावते आणि पप्प्याला एवढ्या रात्री म्हणते, पप्प्या प्लीज लवकरात लवकर ये, आपल्याला तालुक्याला जायचं आहे. ती कोणालाही घरात कळू न देता मोठ्या बाईंना तालुक्याला घेऊन येते आणि डॉक्टरांना दाखवते. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, नशीब तुम्ही त्यांना वेळेवरती आणलं म्हणून, नाहीतर त्यांच्या पोटात असं काही विष गेलं होतं जे विष संपूर्ण शरीरात पसरणार होतं आणि तेव्हा मात्र मोठ्या बाईंचा जीवसुद्धा जाऊ शकत होता. हे ऐकल्यानंतर इंदू हादरते. इंदू बोलते, हे कसं काय शक्य आहे? मोठ्या बाई तर घरातलं अन्न सोडून बाहेर काहीच खात नाहीत आणि बाहेर कधी जायचा प्रश्नच येत नाही. म्हटल्यावरती हे सर्व कसं काय झालं? आणि इंदू मोठ्या बाईंना भेटण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जाते. तेव्हा लगेच मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदू खरंच thank you, तुझे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई ते सर्व सोडा, ते माझं कर्तव्य आहे हो, मी जे काही आहे ते मनापासून केलं, पण आता मात्र मला या गोष्टीचा विचार पडला आहे तो म्हणजे मोठ्या बाई स्वतःच्या मनाला विचारा, हे सर्व असं कसं काय घडू शकतं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरंच कळत नाही तू काय बोलतेस ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई अहो विचार करा, जर का वेळेवरती आपण डॉक्टरकडे आले नसतो तर तुमचा जीव गेला असता. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय जीव गेला असता? अगं काही काय बोलतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज स्वतःला सावरा आणि मी सांगतोय त्या गोष्टीचा विचार करा. मोठ्या बाई हे खरंच खरंच मी सांगते ते खरं आहे, तुम्ही अशी कोणती गोष्ट प्यायलात का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अगं माझं ना खूप डोकं दुखत होतं, तेव्हा गोपाळने मला डोक्याची औषधं दिली आणि तेच औषध मी घेतलं.
तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही विचार करा, तेव्हा गोपाळ रोज असतो तसा होता की जरा वेगळ्याच विचारात होता? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू, गोपाळचं वागणं मात्र मला पटलं नाही. तो वेगळ्याच विचारात होता, असं वाटत होतं की कुणीतरी त्याला त्याच्या तालावरती नाचवतंय. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई का तुम्ही ते औषध घेतलं? मोठ्या बाई हा सगळा त्या श्रीकलाचा खेळ होता. त्या श्रीकलाने तुमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. मोठ्या बाई मी तुम्हाला सांगते ना, ती श्रीकला आपल्या घरावर उठली आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू हे जर का खरं असेल ना तर त्या श्रीकलाला संपवायला पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई ते सर्व जाऊ देत, आधी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आता काहीही करून त्या श्रीकलाचा डाव फसला हे जेव्हा तिला कळेल तेव्हा ती आणखीनच काही ना काहीतरी खेळ रचेल आणि तेव्हा मात्र आपण तिला पुरून उरलं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदू तू काळजी करू नकोस, तिला जे करायचंय ते करू देत, पण आपण मात्र शांत बसायचं नाही. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाहीये ते. श्रीकला म्हणजे काय काय करू शकते याची जाणीव आहे ना तुम्हाला? श्रीकला कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तिला कोणत्याही थराला जाऊ देत, पण तिला माहिती नाही मी मोठी बाई आहे. आत्ता मात्र तिची वरात काढते की नाही बघ. इकडे सकाळी सकाळी सगळेजण नाश्त्यासाठी आलेले असतात, पण मोठ्या बाई अजून आल्या नाहीत म्हटल्यावरती व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी कशा काय आल्या नाहीत अजून? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, वहिनी कधी अशा उशिरापर्यंत राहत नाहीत, आतापर्यंत त्या यायला पाहिजे होत्या. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई दमली असेल म्हणून जरा झोपली असेल. तेवढ्यात मात्र गोपाळ बोलतो, मोठ्या बाई आणि दमल्या असतील म्हणून झोपल्या असतील हे शक्यच नाही. अधोक्षज अरे काय बोलतोयस तू, मोठ्या बाईंना तर आपण कधीपासून ओळखतोय तुला माहिती आहे ना, त्या अशा पद्धतीने झोपूच शकत नाही. तेवढ्यात तिथे इंदू आलेली असते आणि इंदू अधोक्षजला म्हणते, काही नाही अधोक्षज, अरे मोठ्या बाई ना येतच आहेत. तेव्हा श्रीकला बोलते, येतच आहेत? अधोक्षज दादा तुम्ही एक काम करताय का, तुम्ही आहे ना मोठ्या बाईंना त्यांच्या रूममध्ये जाऊन बघा.
तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला अगं असं का बोलतेस? अगं मोठ्या बाईंना त्यांच्या रूममध्ये जाऊन बघायची गरज काय? आई आली ती बघ ना. आणि मोठ्या बाईंना चालत येताना बघून श्रीकलाचे धाबेच दणाणतात. तिला फुल घाम फुटतो. मोठ्या बाई श्रीकलाच्या पाठीवरती जोरात थाप मारत बोलतात, श्रीकला अगं काय झालं, एवढा घाम का फुटलाय तुला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं श्रीकला, मोठ्या बाई म्हणताय ते बरोबर बोलतायत. अगं बाळा तुला किती घाम फुटलाय ते बघ ना. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरते. तिला काय करावं तेच कळत नसतं. श्रीकला स्वतःचा घाम कसा तरी पुसते आणि म्हणते काही नाही, आणि ती तिथून जात असते. तेवढ्यात मात्र इंदू तिच्या पायात पाय अडकवून तिला तोंडावर आपटते. श्रीकला तोंडावर पडलेली असते. गोपाळ लगेच उठतो आणि स्वतःच्या बायकोला सावरायला जातो. तेव्हा श्रीकला मोठ्याने ओरडते, इंद्रायणी ताई. त्यावेळेला इंदू बोलते, सॉरी सॉरी, अगं चुकून पाय अडकला गेला. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं चुकून झालं ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, चुकून तर झालंच, पण एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, माझ्या घरातल्या व्यक्तीला जर का कोणीही त्रास देत असेल ना तर त्याला मी असंच तोंडावर आपटणार. श्रीकला अजून तू ओळखलं नाहीस मला. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू अगं काय झालंय? तेव्हा इंदू बोलते, काही नाही. त्यावेळेला श्रीकला उठून उभी राहते आणि इंद्रायणीला म्हणते, इंद्रायणी ताई तुम्ही आता माझ्यासोबत असं का वागलात, मला नाही माहिती. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदूला दुसऱ्याला त्रास द्यायची सवयच आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुझ्या तोंडाला आवर घाल, कारण जेव्हा तुझ्या बायकोच्या सगळ्या गोष्टी तुझ्या समोर असतील ना तेव्हा मात्र तू अवाक होशील. आज नशीब समज आपल्यावरती ती वेळ आली नाही, नाहीतर आपल्या घरावरती आज कोणतं संकट ओढावलं असतं याची तुला कल्पना सुद्धा नाही. गोपाळ तू त्या गोष्टीचा विचारच कधी केला नाहीयेस. गोपाळ अरे जरा विचार कर, मी जर का एखादी गोष्ट सांगत असेल तर काही ना काहीतरी त्यामध्ये तथ्य असणार म्हणून तर सांगतीये ना. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, इंद्रायणी असं कोणतं संकट एवढं मोठं ओढावलं होतं? तेव्हा इंदू बोलते, आत्ता माझ्याजवळ पुरावे नाही आहेत, पण पुरावे आले ना की आपण बोलूच, आणि तेव्हा मात्र कोणालाही पाठीशी घालण्याचं काम गोपाळ करू नकोस, कारण जर का तू पाठीशी घालण्याचं काम केलंस ना तर तुला सुद्धा मी धक्के मारून या घराबाहेर काढायला मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्या बाईंजवळ जाते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई तुम्ही नाश्ता करून घ्या, तुमच्या गोळ्यांची वेळ झाली आहे.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनींना काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, काल रात्री मी जरा त्यांना तालुक्याला घेऊन गेले होते, त्यांचं डोकं खूप दुखत होतं ना त्यासाठी. तेव्हा मात्र श्रीकलाला सगळं काही कळतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला तिथे इंदू आलेली असते आणि इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला, जे काही केलंस ना मोठ्या बाईंच्या बाबतीत ते पुन्हा जर का करण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा तुझा जीव घ्यायला मी मागे पुढे पाहणार नाही या. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई, या वेळेला तुम्ही मोठ्या बाईंचा जीव वाचवू शकलात, पण पुढच्या वेळेला वाचवालच असं नाही. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो आणि इंदू सटासट श्रीकलाच्या कानाखाली मारते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला, मगाशीच मी सांगितलं, माझ्या घरातल्या माणसांकडे वाईट नजरेने पाहायचं सुद्धा नाही. जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरी तुला उद्ध्वस्त करायला मी मागे पुढे पाहणार सुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, जोपर्यंत ही इंद्रायणी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण एकदा जर का या इंद्रायणीच्या वाईटात जाण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला उद्ध्वस्त करून टाकेन. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला, इंद्रायणी तुला असं सारखं सारखं का बोलतीये, काय चाललंय तुमचं? व्यंकू महाराज तिथून जातात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, काही नाही, मी फक्त तिला समजावलंय, बाकी काही नाही, तुम्ही कोणत्याच गोष्टीचा विचारच करू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, आता मला हा विषय वाढवायचा नाही. हे बघा इंद्रायणी ताई, आता हे सर्व थांबवा. तेव्हा इंदू बोलते, नशीब समज अजून व्यंकू महाराजांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवल्या नाहीत म्हणून, पण जर का व्यंकू महाराजांपर्यंत या सर्व गोष्टी पोहोचवल्या ना श्रीकला, तर मात्र तुझी अवस्था अशी काही होईल की तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. तिकडून इंदू निघून गेलेली असते. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि म्हणत असते, ह्या इंद्रायणीच्या सर्व गोष्टी लक्षातच कशा आल्या?
ही इंद्रायणी प्रत्येक वेळेला स्वतःला पाहिजे तसं कसं काय वागू शकते आणि प्रत्येक वेळेला ही तिच्या घराच्या पाठीशी जर का अशीच उभी राहिली तर मग मी काय करू? ते काही नाही, मला इंद्रायणी ताईंचाच पत्ता कट करावा लागेल, त्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मोठ्या बाई इंदूला म्हणतात, इंदू अगं शांत हो, चिडून कोणत्याच गोष्टी सॉल्व्ह होणार नाहीत आणि तू चिडून काय करणार आहेस? इंदू तुला कळतंय का? अशानी तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. त्या श्रीकलाला जाऊन तुला धमकवायची गरजच काय होती? इंदू स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्हाला काही झालं असतं तर मग आम्ही दोघांनी काय केलं असतं? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तुला आणि अधोक्षजला सोडून अशी सहजासहजी मी कुठेही जाणार नाही. इंद्रायणी तू असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही बोलताय ते जरी मनाला कितीही पटत असलं ना तरी मनात कुठेतरी भीती निर्माण झाली आहे. खरं सांगू का मोठ्या बाई, ती श्रीकला आहे ना खूपच पोचलेली आहे. त्या श्रीकलाच्या नादी न लागलेलं बरं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे तुला कळतंय ना, मग कशाला त्या श्रीकलाच्या नादी लागतेस? सोडून दे ना त्या श्रीकलाच्या नादी लागणं. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, पण त्या श्रीकलाला धडा शिकवल्याशिवाय मला चैन पडणार नाही. जोपर्यंत त्या श्रीकलाला मी उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तर इकडे श्रीकला रत्नाला म्हणते, काही नाही तुझ्या तंत्रमंत्राचा उपयोग. अगं त्या मोठ्या बाईंच्या एवढं गोळ्यांमध्ये घातलं तरी सुद्धा काही उपयोग झाला नाही, त्या इंद्रायणीने त्यांना वाचवलंच. तेव्हा मात्र मोठ्यानी रत्ना बोलते, मी तुला आधीच सांगितलंय, त्या श्रीकला तुला माहिती आहे ना, त्या इंद्रायणीवरती विठ्ठलाचा हात आहे. विठुरायाचा हात असताना तिच्या बाबतीत अशा कोणतीच गोष्ट घडू शकत नाहीत. तुला का कळत नाहीये? तू उगाच स्वतःला त्रास करून घेतेस. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्यानी बोलते, पुरे, काही असलं तरी त्या इंद्रायणीच्या नाकावर टिचून मला तिच्या सासूला संपवायचं आहे. तेव्हा रत्ना बोलते, हे शक्य नाही, कारण तुझा एक डाव जर का त्या इंद्रायणीने उधळून लावलाय तर तुझा दुसरा डाव सुद्धा ती उधळूनच लावेल. तू कधीच श्रीकला इंद्रायणीवरती मात करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र श्रीकला रत्नाचा गळा आवळते आणि रत्नाला म्हणते, रत्ना गप्प बसा, उगाचच काही बोलायची गरज नाही. जोपर्यंत मी स्वतः आहे ना तोपर्यंत त्या इंद्रायणीचा जीव घेतल्याशिवाय आणि तिचं ते कुटुंब संपवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला पण मला सोड, अगं मी करते ना तुला मदत. तेव्हा श्रीकला जोरात रत्नाला ढकलून देते. तर इकडे इंदू खूप विचार करत असते. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू शांत हो, काळजी करू नकोस, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल. इंदू तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, आदू तुला नाही माहिती, आदू काल जे काही झालं ते जर का तुला कळालं तर तुला कदाचित खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा आदू बोलतो, काय झालं? तेव्हा इंदू बोलते, नाही सांगू शकत, कारण मला तशी कुणीतरी शपथ घातली आहे. तेव्हा लगेच आदू बोलतो, नाही ना सांगू शकत, मग नको गोष्टींचा विचार करूस, कशाला गोष्टींचा विचार करते, सोडून दे, आता फक्त स्वतःचा विचार कर, बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव आदू, काही झालं तरी सुद्धा मी मोठ्या बाईंना कधीच काही होऊ देणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू अगं याची मला खात्री आहे, हे तू मला सांगायची गरजच नाही. इंदू तू जर का माझ्या आईसोबत आहेस ना तर दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करायची मला गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, आदू तू काळजी करू नकोस, मी सगळं काही अगदी व्यवस्थित करेन. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, आदू तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू अधोक्षजला सर्व सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.